आज मला आठवतं, मी एक दिवशी युथ काँग्रेसचा अध्यक्ष होतो बंटी साहेब, मी विदर्भात एका दौऱ्यावर गेलो होतो आणि मी एका नगरपालिकेमध्ये जाण्यापूर्वी, मोठी नगरपालिका होती साहेब, वडेट्टीवार साहेब, आपण विदर्भाचे नेते आहात, आणि मला एक फोन आला माझ्या पीएला की मी नगराध्यक्ष आहे आणि मी एक 500-1000 माणसं घेऊन नगरपालिकेच्या बाहेर उभा आहे, मला विश्वजित कदमांचं स्वागत करायचं. म्हणजे ठीक आहे बाबा, आपलंही नशीब चांगलं आहे, युथचा अध्यक्ष आहे, विदर्भात स्वागत होतंय, घेऊ आपण स्वागत. म्हणलं नाही साहेब, तो भाजपचा आहे. म्हणलं अरे ही काय भानगड आहे, म्हणलं भाजपचा नगराध्यक्ष एवढे नगरसेवक घेऊन माणसं घेऊन आपल्या स्वागतासाठी काय म्हणलं भानगड आहे. मग मी त्याला म्हणलं अरे बाबा, म्हणलं मी युथचा अध्यक्ष आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, मी शहरात येतोय, कशासाठी माझं स्वागत, तुम्ही अडचणीत आला मलाही अडचणीत आणा. म्हणलं नाही साहेब, मी काय ऐकणार नाही, मी तुमचा ते मोठा हार बीर घेऊन फटाके 1000 माणसं, मी विदर्भात कधी पावली ठेवलो नव्हतं, युथचा अध्यक्ष झालो म्हणून महाराष्ट्र तुम्हा सगळ्यांमुळे मला पाहायला मिळाला, या लोकांमुळे महाराष्ट्र पाहायला मिळाला. आणि त्यांनी म्हणलं काय भानगड आहे, म्हणलं सर माझ्या वडिलांना STमध्ये पतंगरावजी कदम साहेबांनी नोकरी लावली आणि मला शिक्षण भारती विद्यापीठातनं मिळालं, माझ्या वडिलांना फी परवडत नव्हती, एक रुपयासुद्धा फी न घेता मला शिक्षण, आज मी या शहराचा नगराध्यक्ष आहे, पक्ष गेला इकडे तिकडे, पण ज्या वडिलांच्या मुलांनी, ज्या वडिलांनी माझ्या वडिलांना नोकरी लावली, मला मोफत शिक्षण दिलं, त्या पोराला स्वागत करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. ही भावना आणि हे आमच्या कुटुंबाने मिळवलं वडेट्टीवार साहेब, एवढंच मिळवलं आमच्या कुटुंबाने. आणि ह्याच्यात प्रचंड मोठा समाधान आणि आनंद हे पतंगरावजी कदम साहेबांना होता आणि तोच आनंद आणि समाधान घेऊन भविष्यकाळात आज लोकांची सेवा करण्याच्या दृष्टीने आज आम्ही काम करतोय.